रिसोड येथील अपर्णा जायभाये गरकळ यांची महिला जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती. रिसोड येथील वंजारी समाजाच्या युवा नेत्या तथा अपर्णा महिला बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्षा अपर्णा जायभाये गरकळ यांची नुकतीच वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्य महिला वाशिम जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. वाशिम येथील शासकीय विश्रामगृहावर वंजारी महासंघ महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष उद्योग आघाडी बुधाजीराव पानसरे, महासचिव व्यंकट मुंडे, गणेश खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत राज्य संपर्क प्रमुख खंडेश्वर मुंडे यांच्या हस्ते अपर्णा जायभाये गरकळ यांना नियुक्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. वंजारी महासंघाच्या माध्यमातून वंजारी समाजातील सर्व महिलांना एकत्रित करून स्वावलंबन बनवणार, तसेच वंजारी समाजाचे ध्येयधोरणे घराघरात पोहोचवून त्यांचा प्रचार व प्रसार करून महिलांना रोजगार उपलब्ध करून देणार असल्याचे अपर्णा जायभाये गरकळ यांनी सांगितलंय. विशेष म्हणजे अपर्णा जायभाये गरकळ या महिलांचा सर्वांगीण विकास व्हावा तसेच त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून दरवर्षी नवरात्रात गरबा दांडियाचे प्रशिक्षण आयोजित करतात. अपर्णा जायभाये गरकळ यांची वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्य महिला जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती झाल्यामुळे वंजारी समाजाच्या महिलांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.